जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो. तर एका शेतकऱ्याची व्यथा काय आहे आणि ती सरकारने जाणून घ्यावी. आता ह्या पावसामुळे किती नुकसान झालंय काय नाही हे आपल्यापाशी एक बोलणारच आहेत, तर त्यांचं आपण बोलणं ऐकू. सांगा.
माझं नाव बळवंत भिकू रायकर आहे. मुलाचं सांगू का काय? मुलगा PSI आहे बॉम्बेला. ते शेती 6-7 एकर आहे बघा. ते पूर्ण पाण्याखाली गेलेली, काही नाही. झाडं बिडं बी पडल्यात सगळे हे का पडले. गुरं बी वाहून गेली दोन आमची पुरात. अजून काय बोलायचं बाई? एवढं.
की सरकारनं काय तुम्हाला सरकारकडे तुमची काय अपेक्षा आहे का, सरकारने मदत करावी?
तर आहे आता, पण आता काय, आता ते कुठं येडं घालायचं बाई असं आहे.
हां, पण सरकारने मदत
आणि ते मिळत बी नाही त्याच्यातून चाराने आपल्या हातात येतं. मी डायरेक्ट बोलणारा माणूस आहे ताई. 75 तुमच्या हातात एक उदाहरण असेल तर त्यांनी बी दिले पाहिजे गोरगरिबाचं.
हां हां.
आता माझं काय व्यवस्थित आहे, तसं काय नाही मुलाच्या शिक्षणामुळे.
सरकारचं म्हणणं येतंय की ज्यावेळेस शेतकऱ्यावर वेळ येईल त्यावेळेस आम्ही त्यांना नक्कीच मदत करू. मग वेळ आली का नाही?
आलीच की. आता हे काय आहे? तर पाहताय की तुम्ही प्रत्यक्षात वावरात आहे, बघा की काय आहे काय याच्यात. आता पाऊस नाही सध्या उघडल्यानंतर एवढं पाणी असतं कमरगत.
की मायबाप सरकारला ही एक विनंती आहे की ही बघा शेतकऱ्याची व्यथा ही जाणून घ्या आणि शेतकऱ्याचं म्हणणं ही देखील ह्या सरकारने जाणून घ्यावं आणि सगळ्यांना सरसंगट शेतकऱ्याला मदत करावी आणि त्यांच्या हाकेला धावून यावं. कारण की हा सगळ्या अख्ख्या जगाला पोशिंदा ही पोसणारा पोशिंदा म्हणजे शेतकरी आहे. त्यांच्याशिवाय कुठलीही काडी हलत नाही. आज भाजीपाला असेल, दूध व्यवसाय असेल, त्याच्या मागं किती कष्ट करावं लागतंय आणि किती त्याला वेदना किती होते त्या शेतकऱ्याला, ते शब्दात आपण सांगू शकत नाही.
सगळं गेलं.
त्याच्यामुळे ह्या सरकार मायबापांनी विचार करावा आणि सरसंगट शेतकऱ्याला मदत करावी. जय जिजाऊ, जय शिवराय.
कशाला येणार
एक मराठा कोटी कोटी मराठा.
होय ताई.